हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा आपला दिवस छान आनंदाचा आणि सुखासमाधानाची जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज आपण बेसन टाकून पत्तागोबी कशी बनवतात ते बघूया. जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. या सुक्की भाजीसाठी काय साहित्य लागते ते बघूया. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, आलं लसूण ठेचून घेतलेला आहे आणि एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. शेगडीवरती कढई ठेवून घेतलेली आहे. कढई गरम होताच त्यात ते तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम होताच त्यात मोहरी आणि थोडीशी जिरे टाकून घेतलेले आहे. जिरे मोहरी चांगले तडतडले की त्यात कांदा टाकून घेतलेला आहे. एक मोठा कांदा चिरून घेतलेला, ते कांदा चांगला परतून घेतलेला आहे. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. त्यानंतर सुके मसाले टाकून घेतलेले आहे. अर्धा चमचा हळद, तिखट तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकून घेता, तिखट टाकलेलं आहे. जिरे पावडर, धने पावडर, मसाला टाकून घेतलेला आहे. थोडंसं सगळं परतून घेतल्यानंतर त्यात जे बारीक चिरून घेतलेली होती पत्तागोबी ते टाकून घेऊया. या भाजीत तुम्हाला जर वाटलं हिरवी मिरची टाकायची तुम्ही ते पण टाकू शकता. माझ्याकडं हिरवी मिरची नसल्यामुळं मी लाल तिखट पावडर टाकून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. भाजी आणि मसाला सगळं मिक्स करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ, थोडी राहिलेली ती नंतर टाकून घेऊया. भाजी आणि मसाले परतून झाल्यानंतर त्यावर झाकण ठेवून घेऊ. बिना पाण्याचंच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. बिना पाण्याचीच भाजी शिजून जाते, कारण त्यात मीठ मसाला वगैरे आहे त्यामुळं. आता चांगली शिजून झालेली आहे. त्यात अंदाजेच मी बेसन टाकून घेतलेलं आहे वरती. बेसन टाकून झाल्यानंतर एक वाफ काढून घ्यायची, त्याच्यावर झाकण ठेवून झाकण ठेवायचं. त्या वाफेने चांगलं बेसन शिजून जाते, कारण आपली भाजी पण शिजलेली आहे आणि गरम पण आहे, त्यामुळं बेसन शिजायला वेळ नाही लागत. आता राहिलेली कोथिंबीर पण टाकून घेतलेली आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं. अशी आपली सुक्की भाजी तयार झालेली आहे. पत्तागोबी आणि बेसन हे प्रवासात नेता येते तुम्हाला, खूप छान. एका दिवसासाठी तुम्ही प्रवासात जात असाल तर तुम्ही अशी सुक्की भाजी नेऊ शकता. बेसन टाकून पत्तागोबीची भाजी खूप टेस्टी झालेली होती. जास्त मसाला न टाकता कमी वेळेत भाजी तयार झालेली आहे आपली खाण्यासाठी. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेलचं बटन पण प्रेस करा, जेणेकरून मी नवनवीन व्हिडिओ टाकील तेव्हा तुम.